राहुल कुलकर्णी. गेली पंधरा दिवस निलेश आणि सचिन घायवळ याच्याबद्दलची आम्ही रिपोर्टिंग करतोय. माझी माहिती अशी की इंटरपोलच्या त्या नोटिसीनंतर घायवळ सध्या स्वित्झर्लंडमध्ये आहे आणि तो येत्या तीन दिवसामध्ये पोलिसासमोर हजर होईल असं म्हणतात. त्याच्या तपशील, त्याच्या संपत्तीचे तपशील पण महाराष्ट्राच्या समोर येत आहेत. आणि एक चांगली गोष्ट आहे की ज्यांना कोणाला असं वाटतं की महाराष्ट्र फार चुकीच्या दिशेनं चालला आहे, असंबंध आहे, पुढं काय होईल माहिती नाही आहे, तर तसं होणार नाही आहे. कारण महाराष्ट्रातले राजकीय नेते एकमेकाविषयीची इतकी गुपितं महाराष्ट्राला सांगतायत, त्यामुळे हे एक मंथन आहे आणि त्या मंथनातनं महाराष्ट्र योग्य दिशेला जाईल असं मला वाटतंय. कारण किती जणांची नावं आहेत बघा घायवळ प्रकरणी. श्री तानाजी सावंत, श्री Ram Shinde, श्री रोहित पवार, श्री चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटलांच्या कार्यालयातले समीर पाटील, समीर पाटलांच्यावरती आरोप केला ते धंगेकरांनी, आणि धंगेकरांना प्रत्युत्तर देण्यासाठी आज दीड वाजता समीर पाटलांची प्रेस कॉन्फरन्स आहे. आता ह्याच्यातनं काय होतंय की घायवळ नावाचा कोणीतरी एक व्यक्ती आहे की जो मोहोळच्या गुंडगिरीमध्ये सहभागी झाला, उच्च विद्या विभूषित आहे. मला प्रवीण तरडे मध्यंतरी भेटले होते, आम्ही सविस्तर बोललो आणि प्रवीण तरडेंनी सांगितलं की सचिन हा एक उत्तम, म्हणजे निलेश हा एक उत्तम अभिनेता आहे, त्याला खरं तर पुरस्कार मिळाले होते उत्तम अभिनेत्याचे, आणि त्याचा जो बंधू आहे तो एक चांगला ट्रेनर आहे, तो कर्वे रोडवरच्या कॉलेजमध्ये ट्रेनिंग वगैरे देतो. त्याचे मामा आणि त्याचे कुटुंबियांनी फोन करून सांगतायत की त्याचा तरी किमान या सगळ्या घटनेशी संबंध नाही आहे. पण आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की रोहित पवार आणि Ram Shinde यांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथे ह्या सगळ्या भानगडी काय आहेत. काय आहे Ram Shinde साहेब की घायवळ बंधूंनी मिळून तुमच्या निवडणुकीच्या आधी वीस ग्रामपंचायती या बिनविरोध काढल्या, ते काही रोहित पवारांना आवडलं नाही, त्यांच्या लक्षात आलं की हे आपल्या विरोधात जातं आहे, मग घायवळ बंधू हे तुमच्या प्रचारात उतरले, हे खरं आहे ना?
त्यांचीच बातमी आहे की ह्यांच्यामुळं आपल्या ग्रामपंचायती निवडून आल्या.
हं.
पण त्यांना वाटलं होतं की फक्त ग्रामपंचायती निवडून आणण्यापर्यंतच ह्यांचा उपयोग आपल्याला होऊ शकतो आणि त्यांचा त्यांनी उपयोग करून घेतला आमच्या विरोधात. आणि उपयोग करून घेतल्याच्या नंतर त्यांना ॲम्बिशन्स वाढल्या की आपल्याला हे जमतंय, मग आपण हे का करू नये. मग ते मांस वाटप असेल, टँकर पाणी वाटप असेल, लोकांना काही सुविधा देणं वाटप असेल, असं ते लोकांच्याच जायला लागले आणि लोक ह्यांच्यापेक्षा जास्त त्यांच्या मागं फिरायला लागले आणि मग त्यांचं खटकायला लागलं, अजून काय तरी खटकलं त्यांचं आणि तिथून हे सुरू झालं.
हं. म्हणजे माझी माहिती बरोबर आहे की रोहित पवारांनी घायवळांना
त्यांना पुढं करून आमच्या विरोधात ग्रामपंचायती जिंकल्या. मग तेव्हा कसं बरं वाटलं?
हं.
तुम्ही ज्या प्रश्नापासून सुरुवात केली त्याच प्रश्नाला मी उत्तर दिलं की त्यांनी ग्रामपंचायती निवडून आणल्या, ते आमच्या विरोध आमच्या विरोधात बिनविरोध नाही सगळ्या झाल्या, सगळ्याच कशा बिनविरोध?
पण ते बिनविरोध आणले, पण ते बिनविरोध आणले. ओके. हं.
वीस ग्रामपंचायत निवडून तर आम्ही काय करतोय?
हं.
सहाशे पन बावीस मतांनी आमचा फरकाने पराजय झाला, म्हणजे आमचं काहीच नाही तिथं असं नाही आहे.
हं.
दोन मार्केट कमिटीच्या निवडणुका झाल्या त्यांची सत्ता असताना,
हं.
नऊ नऊ झाले दोन्हीकडे पण, आणि दोन्हीकडे सभापती आमचे बसले. हे आमचं काहीच नाही मतदारसंघात असं नाही आहे.
पण ते नंतर रोहित पवाराचं त्यांचं बिनसलं आणि ते राम शिंदेच्या प्रचारात आले.
माझं काय मत आहे की हे त्यांच्या मामांनी देखील सांगितलं ना कुठं बिनसलं ते, आमच्या विरोधात त्यांनी वापरलं. ते आमच्या गाव मतदारसंघातलेच आहेत, तालुक्यातलेच आहेत, पण याच्यापूर्वी कधी आलते का इकडे ते? तुम्ही ऐकले का?
नाही, मी ऐकल्यानंतर विचार, पण हे एकदा सम
हे अठरापासून ते आलेत. हे त्यांनी माझ्या विरोधात मंत्री असताना त्यांचा उपयोग करून ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यांचे एवढे ऋणानुबंध आहेत, घरगुती कौटुंबिक संबंध आहेत, एका एकाच्या घरी जाणं, बसणं, उठणं, बैठका करणं, असं झालं ना. आणि मग नंतर त्यांचं कशात फाटलं, व्यवहारात फाटलं का देण्या घेण्यात फाटलं का जमिनीवरून फाटलं का प्लॉटवरून फाटलं का कशावरून फाटलं, त्यांनाच माहिती आहे. त्यांनी त्यांचा रितसरपणे वापर करून घेतला. आमची सगळ्या सहाच्या सहा जागा आमच्या निवडून आल्या, त्या चार पंचायत समिती आणि दोन जिल्हा परिषद. त्याच्यात माणसं फोडून यांच्या मार्फतच त्यांना मारलं माणसाला आणि हायजॅक करून घेतलं. तेव्हा ते बरोबर होते. त्यांच्यावर फोटो आले की गायवळ बंधू सामाजिक कार्यकर्ते होतात, दुसऱ्याबरोबर फोटो आले की गुंड होतात.
नाही, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत असं काही क्षणासाठी गृहीत धरून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राम शिंदेसाठी प्रचार केला की नाही केला?
बर, राम शिंदेसाठी प्रचार रोहित पवारांना विरोध करायचा म्हणून केला,
करेक्ट, हेच तर मुद्दा होता माझा.
बरोबर, कारण त्यांचं त्यांचं जमत नाही आणि राम शिंदेची त्यांची जवळीकताच नाही. पण ज्यांनी आपला उपयोग करून आपल्याला अडचणीत आणलं त्यांना मोक्यातून कोणी सोडवलं? ते जानकीराम गायकवाड त्यांचे मामा आहेत निलेश गायकवाड, त्यांना विचारा ना.
हो, ते धाराशिवलाच होते काल परवा, खूप फोन करत होते की
हा बरोबर आहे ना. मग त्यांनी त्यांना अमरावतीच्या त्या मोक्यातून, जे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आणि मुख्यमंत्री होते, मी गृहराज्यमंत्री होते, तेव्हा मोका लागला होता, तेव्हा त्यांनी त्यातून सोडलं. त्यावेळेस त्यांनी त्यांचं काम केलं आणि नंतर ह्यांचं भिनसल्या परत त्यांच्यावर एम पी डी लावला
अच्छा,
आणि म्हणून त्या विरोधाभासातून त्यांनी आमचं काम केलं. ते जे व्हिडिओ दाखवत आहेत, तुम्ही जो व्हिडिओ दाखवतात, मी बसलोय का प्रचाराला शेजारी?
तर तो येऊन पाय धरतो तुमच्या तिथे.
तो तो एका कार्यक्रमात आहे, पण जिथं सभेचा व्हिडिओ दाखवतात त्याच्यात मी दिसतोय का? हे बघा, आता तुमच्यासाठी कोण चांगलं बोलत असेल बाहेर तर तुम्ही त्याला रोखू शकता का? त्यांना विरोध करायचा म्हणून ते काम करत होते, माझा काही संबंध नाही त्याशी.
पण हे हे गायवळ आहे की घायवळ आहे?
गायवळ
करेक्ट, हा प्रश्न फार व्हॅलिड आहे, कारण इंटरपोलच्या नोटिसीमध्ये ज्या घायवळ आणि ज्या पासपोर्टच्या आधारावरती इश्यू केले, कारण पोलीस सूत्रांशी मी सकाळी बोललो तर ह्या दोन शब्दामध्ये बराच घोळ झाला आहे आणि मूळ प्रश्नाकडे आपण येऊच. पण आत्तापर्यंत तुम्ही माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत एक गोष्ट माझ्या अशी लक्षात आली की गृहमंत्र्यांनी पासपोर्ट कसा दिला याची चौकशी लावली, बरोबर ना?
हे जानकीराम गायकवाडांनी सांगितलं तेव्हा मला माहिती मिळाली. आम्हाला पासपोर्ट तेव्हाच मिळालाय. ते तर आमचं नाव घेऊन हे झाले, राम शिंदे, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी मंत्री तानाजी सावंत यांनी मदत केली पळून जायला म्हणले.
ह्यांच्या ध्यानातच नाही की आपणच ह्यांना पासपोर्ट मिळवून दिला आहे. असं जानकीराम गायकवाडांनी सांगितलं ना की आम्हाला दोन हजार वीस साली कोणाचं सरकार होतं? महाविकास आघाडीचं. गृहमंत्री कोण होतं?
अनिल देशमुख.
अनिल देशमुख. त्यांनी सांगितलं ना त्यांनी आम्हाला पासपोर्ट दिलाय म्हणून. मग कुणी पळून लावलं?
नाही, पण आत्ताच्या गृहमंत्र्यांची चौकशी कोणाची लावली? योगेश कदमांची लावली, तानाजी सावंतांची लावली की
माझं काय मत आहे, आत्ताचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री त्यांना हे पसंतच नाही. शेवटी गुन्हेगारी ही समूळ नष्ट पाली, जात पात धर्म काही विषय नाही. त्यांनी लावली चौकशी, आता चौकशीत निष्पन्न होईल
दोन ब्रेक
पासपोर्ट कसा मिळाला याची चौकशी लावली.
दोन ब्रेकिंग बातम्या आहेत. एक तर त्यांनी मान्य केलं आहे शिंदे साहेबांनी, आणि अर्थात विरोधी पक्षाच्या मदतीनं हे सगळं घडलं की त्यांच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान घायवळांनी त्यांचा प्रचार केला आणि गृहमंत्र्यांनी आता चौकशी लावली आहे. त्यात श्री तानाजी सावंत आणि योगेश कदम यांनी काय नेमकी भूमिका बजावली त्याबद्दल पण गृहमंत्री चौकशी करणार. या दोन मोठ्या ब्रेकिंग बातम्या. असं म्हणतात की तुमचा जो सुरुवातीच्या विधानसभा निवडणुकीत प्रचार झाला त्याची दोन मुख्य कारणं होती. एक तर तुम्ही गाडीच्या काचा खाली करत नव्हतात, मागेही आपण याबद्दल बोललो, आणि दुसरं घायवळ. हे बरोबर आहे?
म्हणजे एकोणीसला आता मंत्री होतो मी, माझी तिसरी निवडणूक होती, अँटी इन्कम्बन्सी होती.
पहिल्या निवडणुकीत एकोणीसशे,
लोकांना वाटलं की Ram Shinde तर आहेच आहे आपला, पवार घराणं यायला लागले, आपला खूप आता सोन्याचा धूर निघेल. आता कसा वरून धूर निघाला का खालून धूर निघाला ते सहाशे बावीस मतावरून आपल्याला कळलं असेल.
पण त्या निवडणुकीत, पहिल्या निवडणुकीत घायवळ तुमच्याबरोबर होता हे खरं आहे?
त्यांच्या विरो त्यांच्याबरोबर होता
तेव्हा तुमच्याबरोबर.
एकोणीसला, त्यांच्याबरोबर होता, त्यांनीच आणला इकडे पहिल्यांदा, आमच्याबरोबर नव्हता. म्हणून तर त्यांच्यासाठी तर सगळं काम केलं त्यांनी.
आणि तुम्ही जे सांगतात, कारण हे आता महाराष्ट्राने समजून घ्यायला हवं की मगरपट्ट्यामध्ये ज्या बैठका झाल्या त्यात प्रॉपर्टीचा काय संदर्भ आहे?
माहीत नाही, त्यांच्या बरोबरच होते, जवळच होते. तुम्ही सांगा ना, आमच्या आईवडिलाबरोबर फोटो आहे त्यांचे.
तेही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे.
मग आणि मग तुमच्या आईवडिलावर फोटो मध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणतात. आता असं असतं का? हा कोणता प्रकार आहे, हा कोणता स्तर आहे, हा कोणती ही कोणती चर्चा आहे? जी गुंड प्रवृत्तीची गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेली व्यक्ती आहे ते कोणाबरोबर असली तरी ते गुंडच आहे, किंवा सामाजिक प्रवृत्तीची व्यक्ती आहे ती सगळे कोणाबरोबर गेलं तरी सामाजिक प्रवृत्तीचीच आहे. त्यांच्याबरोबर गेलं की सामाजिक, आमच्याबरोबर आलं की गुंड, असं कसं होतं? तुमच्याबरोबर प्रचार केला की खूप छान, तुमच्या विरोधात जाऊन प्रचार केला की मग ते गुंड.
नाही, पण रोहित पवार आणि घायवळांचे जे संबंध आहेत ते आर्थिक देवाणघेवाणीचे, प्रॉपर्टीचे नाही.
आता हा संशोधनाचा भाग आहे, हे त्यांनी जाहीर केलं पाहिजे.
ते हे बघा, असं नाही शिंदे साहेब, ते तुमच्याविषयी बोलताना कोणतंही हातचं राखून बोलत नाहीत.
काल प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये त्यांनी निसंदिग्धपणे सांगितलं की राम शिंदेचे त्यांचे कसे संबंध, ते सांगितलं की तुमचे तुमच्यासाठी त्यांनी दोन हजार दोन्ही विधानसभा निवडणुकीत काम केलं, तुम्ही त्यांना पासपोर्ट मिळवून दिला, ज्याचा तुम्ही आता प्रत्युत्तर केलं.
कसे सांगा
माझा प्रश्न असा आहे की जर ते प्रॉपर्टीच्या व्यवहारामध्ये रोहित पवार यांच्याबरोबर होते, त्यांचे जर कौटुंबिक संबंध होते, तर ते खरोखर काय होते ते एकदा कळलं पाहिजे महाराष्ट्रात.
आता त्यांचे काय संबंध होते मला माहित नाही, पण आम्हाला जेवढं बाहेरून दिसतं तेवढं सांगितलं मी तुम्हाला. आणि पासपोर्टच्या संदर्भामध्ये आता चौकशी लागलीच आहे, त्याची निष्पन्न होईल ना चौकशी आणि ती. बाकी काय प्रश्न आहे? प्रश्न असा आहे की मतदारसंघामध्ये त्यांनी जे जे काही नोटरियस एलिमेंट्स यूज केले आणि ते एलिमेंट्स ते या क्षणापर्यंत दाबून ठेवू शकले नाही आणि त्यांना एवढ्या मोठ्या पराजयाच्या छायेत आणलं आणि मग आता परत एकदा पुन्हा निवडणुकीला सामोरं जायचं तर कसं जायचं, म्हणून साठी हा सगळा खटाटोप केलेला आहे. तुम्ही सांगा, दोन हजार वीस साली जर पासपोर्ट मिळाला असेल तर पळून जायला कोणी मदत केली? कोणी केली सांगा?
तुमचं म्हणणं आहे बरोबर, महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा.
मग आता आम्ही कशी मदत केली? प्रश्नच येत नाही ना.
या मुलाखतीच्या शेवटच्या भागामध्ये, कारण मला माहिती आहे की मी रोहित पवारांकडे गेलो तर ते हेच म्हणणार आहेत जे आत्ता राम शिंदे म्हणतात त्याला प्रत्युत्तर, त्यामुळे थोडंसं पुढं जाऊन थोडं व्यापक पातळीवरती ह्या घायवळची चर्चा झाली पाहिजे. कारण विद्यमान गृहमंत्री न विचारणार हां हां
तुम्ही त्यांना प्रश्न विचारा ना, तुमचं चांगलं होतं तर फाटलं कशामुळं?
तर विद्यमान गृहमंत्र्यांची आत्ताची भूमिका अशी दिसते की नो टॉलरन्स पॉलिसी. नाशिकमध्ये पण मी थोडेसे इनपुट्स घेतले, नाशिकमध्ये इन्क्लुडिंग भारतीय जनता पार्टीचे जे लोक आहेत त्यांच्या संदर्भात आणि पुण्यामध्ये तर घायवळच्या संदर्भामध्ये कठोर भूमिका घेतली आहे. बॅक टू बॅक ज्या पद्धतीचे गुन्हे आत्ता दाखल होत आहेत सात सात वर्षानंतर, तर असं दिसतं की मकोकाच्या अंतर्गत घायवळबद्दलची कारवाई कठोर होईल. मला थोडंसं जर गृहमंत्री जितकी व्यापक भूमिका घेतात तर तुमच्याकडनं व्यापक चर्चा अपेक्षित आहे की हा घायवळ कोण आहे, हा तुमच्या मतदारसंघातला आहे, ह्याचा हा जो राईज आहे हा एवढा कसा राईज झाला?
अहो मी काय सांगतो, यांना अठरा एकोणीसच्या दरम्यान त्यांनीच इकडे घेऊन आले.
रोहित पवार.
हे पुण्याशी संबंधित असलेलेच विषय येतो, आमच्याकडे काही संबंध नव्हता यांचा. तेच घेऊन आले तिकडे. त्यांचं घर सुद्धा नव्हतं इकडं. हे काय आमचे लोक इथं बसले, विचार त्यांना, त्यांचं घर होतं का एकोणीसच्या अगोदर?
हम्म.
ते जे आता मीडियात घर दाखवतायत तुम्ही, हे एकोणीसच्या नंतर बांधलेलं घर आहे.
हम्म. पण त्याची जमीन अठ्ठेचाळीस एकर जमीन आहे तिथे.
हा मग ते पूर्वीपार इकडचेच आहेत. तिकडं ह्या इकडचे जे सोनेगावमध्ये राहणारे लोक हे गायवळ आहेत, घायवळ नाही.
ओके.
तिकडे गेल्यावर काय झालंय आम्हाला माहीत नाही, पण ह्यांनी त्यांचा वापर केला, ह्यांनी त्यांना जसं पाहिजे तसं वापरून घेतलं आणि यांचं काय भिनसलं नंतर त्यांना त्यांनी विरोध सुरू केला.
हम्म. पण हे दोघं भाऊ वेल क्वालिफाईड आहेत, वेल एज्युकेटेड.
हो,
तुमचा त्यांचा जेव्हा होता काही जे संबंध असेल त्या काळात तुम्हाला असं वाटलं एवढे ड्रेडेड क्रिमिनल आहेत की जे समृद्धीसारख्या?
हे बघा, माझा मूळ स्वभाव असा आहे, मी गृहमंत्री राहिलेला माणूस आहे. गृहमंत्रीपद दोन ते अडीच वर्ष अडीच वर्ष सांभाळला असताना देखील एवढा डाग नाही माझ्यावर. आपलेच आता पत्रकार आले होते, साहेब तुम्ही एक विषय घेतला होता, आम्ही चोवीस तासाच्या आत तुम्ही अटक केली, आता सकाळी सांगितलं मला. त्याच्यामुळं मला ह्या गोष्टीची सगळी जाणीव आहे आणि दूर दूरवर आमच्या अशा लोकांशी कुठंही संबंध येत नाही आणि आम्ही असलं कुठेही करत नाही, कारण आमची पार्श्वभूमीच राजकीय माझ्यापासून सुरू झाली आमच्या घराण्याची. त्यांची साठ वर्षाची पार्श्वभूमी आहे. त्याच्यामुळं आपण चुका करायच्या आणि त्या दुसऱ्यांनी कशा केल्यात हे दाखवायच्यात माहीत आहे. हा
पण ते रोहितच्या बाहेर जायला तुम्ही तयार आहे. मी जरा घायवळबद्दल विस्ताराने विचारतो, कारण त्याचा चंद्रकांत पाटलांचं पण नाव आलं आहे. तो राहायला घायवळ कोथरूडमध्ये आहे, तिथे त्याची समृद्धी नावाची एक कंपनी आहे ज्याच्या माध्यमातून तो बिल्डरशिप करतो. तर हे तुम्हाला कधीच माहिती नाही?
मला माहीत नाही, आता पहिल्यांदा नाव ऐकलं तुमच्याकडून मी. हे आपला संबंधच नाही तेवढेच. आणि तुम्ही बा खाजगी माहिती का माझ्या मनात सर्वदूर सगळीकडे असेच माझा विषय आहे. मी एका लिमिटेडच्या पुढे एका चुकीच्या विषयात कुणालाही काही सपोर्ट करत नाही.
आणि तो जो व्हिडिओ
आणि म्हणूनच फडणवीस साहेबांनी तात्काळ मला, मी त्यांच्या हाताखाली काम केलं ना, त्यामुळे चौकशी लावली. आता चौकशीत निष्पन्न झालं मी दोषी आढळलो तर मला थोडी ते माफ करणार आहे.
आणि तो जो व्हिडिओ आहे तो कुठला प्रसंग आहे, तो येऊन पाय धरतोय तो जो व्हिडिओ,
तो एका यात्रेतला का कुठला तरी प्रसंग आहे, तो समोर दिसलो, आता समोर दिसले आले, काय करणार पण सगळ्यांच बरोबर फोटो आहेत, कोणाच्या बरोबर फोटो नाही.
आणि ह्याचे ह्याच्या वडिलाचं काय बॅकग्राऊंड घायवळच्या?
ते शिक्षक होते वाटतं, नाही कंपनीत होते कुठंतरी, माहीत नाही शिक्षक का कंपनीत कुठं, कधीच नाही गावाकडे, असं ते आहे.
अनेक वर्ष ते कधी आलेच नाहीत परत. आणि हल्ली ते समीर पाटलाचा जो संदर्भ येतो, तुम्ही कधी चाचपणी केली की हा कोण आहे समीर पाटील,
माहीत नाही ना, माहीत नाही समीर पाटील माहीत नाही मला.
किंवा चंद्रकांत दादाचा जो रेफरन्स येतो,
चंद्रकांत दादांचा रेफरन्स येतो तर हे बघा, चंद्रकांत दादांनी पळून लावलं म्हणतात दोन हजार चोवीसला. आता पळून कधी लावतात? घाईघाईने पासपोर्ट करून पळून लावतात, बरोबर आहे की नाही? मग चार वर्ष लागले का त्याला? तेव्हा नियोजन होतं का वीस साली पळून लावायचं? तेव्हा नियोजन होतं तर त्यावेळेस कोण होतं गृहमंत्री, कोण होतं आमदार, कोण होतं सहकारी? बरं आम्ही जाऊ द्या मातीत, त्यांनी सांगितलं ना आम्ही कोणाकडून घेतला पासपोर्ट, मग हे दाखवणार का नाही?
तो तुमच्यामध्ये घायवळबरोबर रोहित पवारवरती पण कारवाई झाली पाहिजे.
का नाही झाली पाहिजे? जे दोषी त्यांच्यावर झाली पाहिजे. मी दोषी असेल तर माझ्यावर झाली पाहिजे. पण मी गुन्हा करून तुम्हालाच दोषी ठरवायचं असं कसं चालेल? जे कोणी दोषी असेल, हे बघा तुम्ही ज्यावेळेस दुस एक बोट दुसऱ्याकडे करणार ते दोषी आहेत असं जर म्हटलं, ते दोषी आढळले तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे. मी जर दोषी आहे तर मला शिक्षा झाली पाहिजे. पण मी जर दोषीच नसेल आणि जर दोष मीच तुमच्यावर आरोप करतोय आणि दोष माझेच असतील तर मला शिक्षा झाली पाहिजे ना.
आता हे मी माझं वाक्य तुमच्याकडं घालत नाही कारण ते नंतर असं, पण संघटित गुन्हेगारीचा आता मकोका लावला आहे.
हो हो
मकोकेचा अर्थ असा असतो की त्या व्यक्तीला ज्यांनी कुणी मदत केली ते सगळे त्याच्यात गुन्हेगार असतात,
हो आता ती गृह खात्यांनी त्या पोलीस डिपार्टमेंट ठरवायचं, सगळे करावं, काय अडचण नाही.
इन्क्लुडिंग रोहित पवार.
कोणी असू, जे रेकॉर्डवर येईल ते करावं.
आणि धंगेकरांबद्दल काय मत आहे तुमचं?
धंगेकरांचं मला माहीत नाही काय त्यांचं
तेच प्रेस कॉन्फरन्स घेऊन आरोप करतात सत्ता, त्यांनीच ते सगळे पुरावे दिले की हे घायवळांनी कशा पद्धतीनं सत्ताधारी घटक पक्षात.
काय आता काय केलं त्यांनी. पहिला जो आरोप केला दादांच्यावरती, ह्यांनी पळून लावला. आता मला वाटतं त्याच्यातून ते माघार घेतली त्यांनी, कारण त्यांना कळून चुकलं की हे चुकीचं आहे. हे आमदार रोहित पवारांच्या जे प्रेसमध्ये बोलले त्याला धरून ते बोलले, पण आता तो मुद्दाच राहिला नाही, त्याच्यामुळे तो मुद्दा रिवर्स केला. म्हणजे असं आहे ते असं खडा टाकून बघतात, इथं चुकलंय का, तिथे चुकलंय का, असं आहे ते आपल्या ग्रामीण भागातलं खडा टाकून बघायचा. मग आता ते दुसरेच विषय काढले.
तुम्हालाही माहिती आहे की क्वाशी ज्युडिशियल अधिकार किती मोठे असतात, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही गृहराज्यमंत्री आहे.
हो,
योगेश कदमांची चूक झाली असं नाही वाटत?
हे बघा, योगेश कदम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की त्याच्यामध्ये प्राप्त परिस्थिती तिथल्या सी पीकडून विचारत घेतल्याच्या नंतर ते लायसन इश्यू झालं नाही.
नाही, हे असं झालं की चोरी करताना चोर तर सापडलाय, फक्त मुद्देमाल नाही सापडलेला.
हे बघा, कागदपत्राच्या आधारे निर्णय घेत असताना जे काही प्राप्त परिस्थिती समोर आहे त्याच्या अनुषंगाने हेरिंग लावणं हे काय गैर आहे का?
हम्म. पण एन्डॉर्समेंट आहे खाली, कारण ते पूर्ण आठ पानाचा अहवाल माझ्या हातात आहे.
माझं काय मत आहे, पण ते लायसन इश्यूच झालं नाही ना, सब्जेक्टच क्लोज होतो.
हो, जरी झालं नाही नाही असं आहे. तुम्ही गृहराज्यमंत्री राहिलात म्हणून मला हा प्रश्न पुन्हा विचारावा लागेल.
मी
त्याच्यातल्या तीन जे शिफारसी केल्या आहेत, वर सरळ पोलिसांनी लिहिले की हे करणं अत्यंत अयोग्य आहे. खाली ते म्हणतायत की एवढं एवढं झालं, एवढ्या सुनावणीनंतर सुद्धा आम्हाला असं वाटतं की ते दिलं पाहिजे. हे गृहमंत्र्याचं चुकीचं आहे. तुम्ही असतात राम शिंदे तर तुम्ही नसतं दिलं ते.
म्हणून साठी आता माननीय मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी त्यांनी सांगितलं की हा विषयच राहिला नाही, ते दिलंच नाही, देणारही नाहीत, असा त्याचा अर्थ निघतो. संपला विषय तो, ते क्लोज झालं ना मॅटर.
आणि घायवळ कधी सरेंडर होतील?
आता ते मला कसं सांगता येईल, ज्याला विचारून गेले त्यांनाच सांगता येईल ते.
मी ते पवारांनाच विचारून घेतो.
आता ज्याला कोणाला विचारून गेलेत किंवा ज्यांनी घालवलेत पळवलेत त्यांनाच सांगता येईल ते कधी येतील किंवा कधी सिलेंडर होतील. आता देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये अशी इंटरपोलने नोटीस इश्यू केली तातडीने, याचा अर्थ ते ज्या पद्धतीनं आपण जसं सांगितलं नाशिकचं उदाहरण, पुण्याचं उदाहरण, त्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस कोणाला सोडणारं व्यक्तिमत्व नाही आहे.
Thank you sir, thank you, धन्यवाद साहेब.
चुकीचं तर चुकीचंच आहे.
अडचण काय आहे की माध्यमासमोर बोलत असताना कोणताच राजकीय नेता त्यांना जे म्हणायचे ते सांगत नाही. हे राम शिंदे साहेबांनी फक्त आरोपच केलेत रोहित पवारावरती, कारण ते तुमच्यावरती आरोप करतात.
महाराष्ट्राची खरी गरज ती नाही आहे. महाराष्ट्राची खरी गरज हे जे गुंडपुंडांचं ब्याऐंशी टोळ्या आहेत हो पुण्यात, त्या टोळ्यांची यादी जेव्हा मी महाराष्ट्राला वाचून दाखवली तेव्हा सगळेच अवाक झाले. आणि त्या छोट्या मोठ्या नाही आहेत, बारा तेरा तर टोळ्या अशा आहेत की जे पेन्शनरचं शहर, जे शांत शहर, जे विद्येचं माहेरघर हे होतं की नव्हतं असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. तत्कालीन आणि आत्ताचे विद्यमान पालकमंत्री श्री अजित पवार यांनी आजपर्यंत पुण्याचा काय कारभार केला आहे असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. या राज्याचं सरकार पुण्यासारख्या महत्त्वाच्या शहराबद्दल खरोखर गांभीर्यानं विचार करते का असा सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या माणसाला प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. कोथरूडसारख्या भागामध्ये राहून जर घायवळ हा इतकं मोठं गुंडाचं साम्राज्य उभा करत असेल, आणि शिंदेसाहेब पोलिसांनीच सांगितलं की तो अकरा फ्लॅट दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांनी हडपले आणि त्याचं भाडं तो त्या गृहस्थाला द्यायला लावत होता, किंवा आज ज्याचं सिम कार्ड चोरून त्यांनी तो पासपोर्ट बनवला. शिंदेसाहेबांना शेजारी ठेवून हेच प्रश्न मला महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आणि राज्य सरकारला विचारायचे आहेत की असं पुणे आणि असं महाराष्ट्र आपल्याला अपेक्षित आहे का? आरोप प्रत्यारोपाच्या पुढं आपले राजकारणी जाणार नाहीत. कितीही प्रश्न विचारला तरी हेच उत्तर आपल्याला मिळतील. पण तरीसुद्धा एक चांगली गोष्ट आहे की राम शिंदे साहेबांनी सांगितलं की ह्या ह्या मंडळीमुळं ते झालेलं आहे. आता अर्थात जबाबदारी रोहित पवारांची आहे की जे पुरावे त्यांनी दिलेत त्याचं प्रत्युत्तर ते करतील. आम्ही आहोतच त्यासाठी. कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Dharashiv.